अरे बाबा, माझं काम काय?
बरोबर.
मग कशा आहात सर्व? तर स्वागत आहे तुमचं Vlogger Manisha या यूट्यूब चॅनलवरती. तर मिनी ब्लॉगमध्ये मी तुम्हाला जसं सांगितलं की आम्ही आता गावाकडे जाणार आहे उद्या. तो बाकी पॅकिंग झाली, बट थोडंफार काही सामान राहिलेलं आहे, ते मी आता घेते, ड्रेस वगैरे चेंज करते आणि लागते त्या तयारीला. भेटूयात आता थोड्या वेळाने. झालं माझ्या बाळाला? पिलू, काय झालं? खाली यायचं? तुझे टॉईज टाकले ना पिलू बॅगमध्ये? टॉईज नाही वरती तुला खेळायला. आता आपल्याला बोर जायचं ना, बोर जायचं. चल येते खाली, खाली येते मम्मा. तर कुठे होतो आपण? रडत होती ती, जास्तच राहत नाही. हो. आणि तिच्या अन्नप्राशनसाठी साडी आणि कुर्ता आम्ही मॅचिंग घेतलेला आहे. दोन साड्या ऑप्शनमध्ये ठेवल्यात मी. एक वाली आहे ही. तर बॅगमध्ये दोन्ही जागा नाही, ही हातामध्येच घ्यावं लागणार आहे आम्हाला. ही यासाठी सिलेक्ट केली की पिलूचा ड्रेस जे आहे त्यामध्ये तो कलर आहे, सो त्याच्यामुळे ती साडी सिलेक्ट केली. दोन्हीपैकी बघूयात आता जी आवडली ती वेअर करू वेळेवर. बाय बाय म्हणा, आम्ही चाललो बाबांच्या गावाला. बाय पिलू, बाय. सो चला आता डायरेक्टली बस स्टॉपला गेल्यानंतरच व्हिडिओ बनवूयात. Bye bye. हे रिमोट जास्त कमी होते मला, कारण की व्हिडिओ स्टॉप करायचं म्हटलं की. बाय. इथे आम्ही पोहोचलेलो आहे सिडको बस स्टॉपला, कारण की आमच्या गावाकडे जाण्यासाठी आम्हाला सिडकोवरूनच बस लागते. बसने जाण्याचं रिझन असं आहे की अगोदर आम्हाला यांच्या काकाकडे जायचे आणि मग तिथून मिळून जे आहे सगळेजण आम्ही गावाकडे जाण्याचं ठरवलं होतं.
अरे बाबा, माझं काम काय?
बरोबर.
माझं काम काय? ते आपल्या घरात चालवायचं लागली का बस?
तर आत्ता तुम्ही जो हा व्हिडिओ बघितला ना, तर झालं असं की बस सिडकोवरून निघाली आणि चिकलठाण्यापर्यंत येईपर्यंत बसमध्ये थोडासा प्रॉब्लेम आला आणि सगळेजण मिळून जे आहे कंडक्टरला एवढं काही बोलत होते. तर माझं एकच मत होतं की त्यांची तरी काय चुकी आहे, म्हणजे बस कुठे फेल होईल किंवा खराब होईल त्यांना तरी काय माहिती होतं. आपली पर्सनल गाडी असली तर आपण त्याची केअर घेतो, बट तीही कुठे बंद होईल हे आपल्याला माहिती नसतं. ह्या तर गव्हर्मेंटच्या गाड्या आहेत, त्यामुळे त्यांना कुठेतरी ते बोलणं मला चुकीचं वाटलं. तरीही त्यांनी आम्हाला एवढे बोलणे ऐकून दुसरी बस ॲडजस्ट करून दिली, कारण की ते त्यांचं कामच होतं म्हणा. बट नंतर मग त्यांनी दुसरी बस ॲडजस्ट करून दिल्यानंतर आम्ही निघालो आणि पोहोचलो यांच्या काकांच्या घरी.
यांचे काका sindkhedrajaला राहतात, कारण की ते टीचर आहेत आणि त्यांना गावाकडून येण्याजाण्यासाठी थोडंसं दूर पडतं, त्यामुळे ते इकडेच शिफ्ट झालेले आहे. तर ह्या आहेत त्यांच्या आत्या, ह्या नाव्याला राहतात आणि ह्या पण आमच्याबरोबर गावाकडे येणार होत्या. तर इथून पुढे जे जे ब्लॉगमध्ये येतील ना त्यांचं सगळ्यांचं इंट्रोडक्शन तर मी तुम्हाला देईलच, बट ज्यांना नाही आवडत त्यांना मी फोर्स नाही करू शकत येण्यासाठी. सो ज्यांची त्यांची इच्छा. तर इथे आम्ही निघालो होतो सगळे मिळून जाण्यासाठी गावाकडे. एवढं लेट झालं होतं ना, बस फेल झाली, त्या गोष्टी सगळ्या झाल्यानंतर आम्हाला इथून निघायला 4-4:30 झाले आणि गावाकडे पोहोचता पोहोचता आम्हाला I think 5 वाजतील. तर फायनली पोहोचलेलो आहे आम्ही आमच्या घरी, म्हणजेच माझ्या सासरी. आणि माझ्यापेक्षा माझ्या नवऱ्याला दरवेळेस एवढी एक्साइटमेंट असते घरी येण्याची, कारण की आम्ही खूप जास्त वेळ दिवस येत नाही, म्हणजे सणाला असं काहीच येतो नाही, तर एरवी येणं होत नाही. तर इथे सगळी तयारी झालेली होती महालक्ष्म्यांची, कारण की आम्हाला यायलाच एवढं लेट झालं होतं, त्यामुळे त्यांनी बाकीची तयारी करून ठेवली होती. आणि ही आहे त्रिशाची आजी. आणि मला माहिती होतं गेल्या गेल्या त्रिशा कोणाकडेच राहणार नाही आहे, खूप परेशान करत होती ती. नंतर मग थोडा वेळ चहा वगैरे घेतल्यानंतर ना तिला आंघोळ घातली आणि झोपी घातलं. नंतर मी लागले माझ्या कामाला. महालक्ष्म्या मांडायचं काम मला लग्नाच्या अगोदर येत होतं, बट एवढं परफेक्ट नव्हतं जमत. आणि मला <laughs> वाटतं आत्ताही मला एवढं काही परफेक्ट जमत नाही, तरीही मी दरवर्षी ट्राय करते. तर मी अगोदर ठरवलं होतं की नऊवार वगैरे ट्राय करूयात, बट या काय म्हणतात बॉडीवर मला ती जमली नाही. मग दुसरा विचार केला की आपण उलट्या पदराची साडी नेसूयात, बट माझ्या सासूबाईंचं म्हणणं होतं की नको, सरळच पदर छान वाटेल, म्हणून मग म्हटलं जाऊ द्या त्यांच्याच मनावर, जसं त्यांना आवडतं आपण तसंच करूयात. तर मग इथे मी सरळ पदरची साडी वेअर करणार होते. तर माझी साडी नेसवायची सगळ्यात सोपी पद्धत तुम्हाला सांगते. मी पहिले जो पार्ट आहे साडीचा तो थोडासा सोडते आणि त्यानंतर सगळ्या मिऱ्या बनवून घेते आणि जो पदराचा पार्ट आहे तो पण सोडून द्यायचा. आणि मिऱ्या बनवल्यानंतर ना त्याला पिनअप वगैरे करून घ्यायचं आणि डायरेक्ट मग अगोदर तो पार्ट टक करायचा आणि नंतर मग बाकीचं पदर वगैरे बनवून घ्यायचा. तर फायनल लुक तर तुम्ही ऑलरेडी बघितलेला आहे, शॉर्ट्समध्ये नसेल बघितला तर नक्की एकदा चेक करा आणि आवडल्या असतील तर लाईक करायला विसरू नका. तसं मी परफेक्ट होईल हळूहळू का होईना, कारण की मला एवढं अजूनही वाटतं की मी परफेक्ट नाही आहे या गोष्टींमध्ये.
आता तुम्हाला यामध्ये जो आहे पदर उलटा दिसेल, कारण की मी फ्रंट कॅमेराने शूट करत होते. माझ्या मोबाईलच्या बॅक कॅमेराला थोडासा प्रॉब्लेम येत होता, कारण का लाईट इफेक्ट आला की ते ब्लॅक व्हिडिओ होत होता, त्यामुळे मी फ्रंट कॅमेराने शूट केला. त्यामुळे हे रिफ्लेक्ट होऊन तुम्हाला कदाचित उलट्या साईडने दिसेल, बट फायनल लुक तसंही मी तुम्हाला दाखवणारच आहे पूर्ण झाल्यानंतरनं. तर अशा पद्धतीने मी इथे मिऱ्या वगैरे बनवून घेतल्यानंतरनं मग शोल्डरवरचं पिनअप करत होते. तर ह्या आहेत त्यांच्या काकू, म्हणजेच माझ्या चुलत सासूबाई. आणि व्हिडिओमध्ये ही जी मुलगी येते ना छोटी मध्ये मध्ये, ती आहे माझी चुलत नणंद वैष्णवी. तिने मला खूप जास्त हेल्प केलेली आहे महालक्ष्मी मांडताना, म्हणजे पिना देण्यासाठी म्हणा किंवा बाकीचं सामान काही लागलं तर आणून देण्यासाठी. तशी मी आत्ताच म्हणून नाही, दरवेळेस कधी गेले ना ती मला खूप जास्त हेल्प करते प्रत्येक कामामध्ये. आणि त्यासाठी thank you Vaishnavi. मला माहिती आहे तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ बघत असाल. तर इथे माझी दुसरीही साडी नेसून झाली होती. आता बाकी होते फक्त मुकुटे आणि ज्वेलरी वेअर करायची. तर साडीचं सगळं फायनल झाल्यानंतर ना मग ते मी दाखवते तुम्हाला पुढे. प्रॉब्लेम झाला असा की त्यावेळेस ना की माझा व्हिडिओ शूट करायला एकतर कोणी नव्हतं आणि मग फायनल पूर्ण ज्वेलरी वगैरे घालून घेतल्यानंतर ना मी व्हिडिओ शूट केला हा. तर मला हा लुक तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एवढा चेहरा म्हणजे 2 दिवसच महालक्ष्मी येतात, पण त्यांचा चेहरा किती एकदम असा, कसं सांगू मी तुम्हाला, अट्रॅक्टिव्ह वाटतो. आणि मग महालक्ष्मी झाल्या मांडून आणि मग बाकीचे जे पूर्ण खेळणे वगैरे ठेवून घेतले आणि मग संध्याकाळी गेले आरतीला. घराच्या बाहेरच आमच्या गणपती बाप्पा बसवले होते, त्यासाठी मग दारातूनच मी आरतीला थांबले. आणि माझ्या इकडच्या फॅमिलीमध्ये इथे कोण कोण राहतं, घरी कोण कोण असतं, मी हे तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये सांगेल, त्यासाठी पुढचा व्लॉग बघायला विसरू नका. आणि हा व्लॉग कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्रिशाचा अन्नप्राशनचा पुढचा दोन्ही व्लॉग तुम्हाला लवकरच मिळेल, सो त्यासाठी स्टे ट्यून. बाय बाय.